हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. मित्रांनो, कालच दाजीचा बर्थडे झाला. आज सकाळी उठायला उशीर झाला, बारा वाजले ब्लॉगला सुरू करायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पिऊन सगळा राडा केलाय घरामध्ये. हे बघा, तिने सगळं खेळणं काढलं आणि सगळ्या खेळण्याचा इस्कूट करून टाकला. काय ग पिऊ?
पप्पा, मी लहान असताना अशीच भांडी कुंडी खेळत होती. डॉक्टर डॉक्टर शाळेतली भांडी कुंडी. बसा, तुम्हाला स्वयंपाक करते आणि चहा टाकते. आणि दुधाचा टाकू का कोरा टाकू? पप्पा, पप्पा, ही कृष्णा बघा बरं, माझा गॉगल घेऊन पळून गेला तिकडं.
आणि बावड्या झोपला इथं, कारण त्याचं डोळं लय जळजळ करतात. दवाखान्यात गेलता, पाणी गाळतात डोळ्यातनं. काय झालं डोळ्याला?
शिराव ताण आलाय.
काय कशाचा ताण घेतलाय?
मग प्रियंकामुळं, प्रियंकाचं समजा ताप आहे मला.
लका लका, कुठला डॉक्टर होता? बघा, आमच्या आई आप्पाची सेवा करते. काय झालं आपाच्या पाटणाला?
काय दुखतंय बाबा?
काय झालं आपा पाठीला?
वाटलं दुखतंय.
झोपून झोपून का?
झोपून झोपून दुखतंय.
पूजाने आज घर सगळं स्वच्छ केलंय. जसं घर स्वच्छ करते तसं स्वतः स्वच्छ करत नाही. कुठे गेली पूजा? चला हे जेवायला दे. आहे तुझ्याकडे बघून मला रडू येते या. पूजा माझा असंच कधीच करत नाही. जेवायला द्या बाई साहेबीन या. शिका जरा सासूबाईचं काहीतरी शिका. बघ नवऱ्याची सेवा
अरे किती किती केलं तर नवरा आहे त्याला, ती दामधूम करून कामी मारी.
बघ. हिला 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 सांग, हिला हिला सांग, हिला सांग, हिला सांग, तिला सांग,
दुखा खोपायला लागलं एकामेकालाच असते ती माणसं.
हिला सांग, हिला सांग की हिला म्हणलं ना पाय तुडव, मालिका बघत बसते. काय केलं ग?
पडली की मी तिथे.
वाढ जेवायला तरी वाढ का घेऊ हाताने. सगळेजण जेवायला बसतोय मस्तपैकी. काकडे आणलेली आहे आणि बाजारवर ना गरम गरम काकडे खातोय. गार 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 म्हणायचं होतं मला. आय भाजीला मीठ कमी पडलंय जरा ह्या. आपा
तुझ्या संगी टाका आलं मग.
आपा मीठ कमी पडले का जास्त झालंय?
नाही, जास्त झालं की मी म्हणतो मीठ संपलं, काय आणून देऊ का दुकानावरून?
हम्म
मग लगे ओळखून घ्या मीठ जास्त झालं.
असं वाटतं की ह्याच्यात सगळं पालतं केलंय मीठ.
आता असं पिळलं आणि त्याचं पाणी पडतं, मिठागत लागल. इतक्या सगळं बायात आपल्या.
आता आई उठले, मला काहीतरी करून देते बेसन पोळी वगैरे. अंड्याची कर म्हणलं तर चतुर्थी. काय लगेच झालं श्रावण, गणपती, चतुर्थी, सगळं देवच घरात येतात गड्या. खावं का नाही काय? एवढं पॅक करून ठेव. आणि डॉक्टरचं किट थोड्या वेळाने लागणार आहे ते शूटिंगला, बाकी सगळं पॅक करून तयार ठेव. आईने केली बघा बेसनाची पोळी. सागर हा पिवळी डोळ्याचा कार्यक्रम केला, डोळ्यात बोट घातलं आणि ती पण जेवण करून आलती, हात तिखट आहे तिचा. का ग पिऊ डोळ्यात बोट घातली माझे?
घालू का डोळ्यात बोट? लागलीच का माग? कुठंतरी जाऊन देत झाला का सुखाने, लगेच माग लागले. आता डोळ्यात बोट घातले, आता काय पाय घालते का डोळ्यात? उतर पिवड्या.
आता आता बटन कसं चालवतं बघा, आता माझ्या बघा.
आ त्याच्या मायला.
झालं पण बघितलं.
बर सर सोड, येतो तुला. काय कुठं चाललोय फिरायला? पिहो कशी आली माग लागून डोळ्यात बोट घालायला माणसांच्या. आम्ही चाललोय आता अं, बावड्याच्या घरी. बावड्याचा जो कॉम्प्युटर आहे तो इकडल्या घरी आणायचा आहे हा, काम करण्यासाठी. तर चला, ते पण बिघडलाय काय तर नीट करावं लागल. आपाची गाडी इकडं, आपा इकडे आहेत काय? हं? आपा इकडे आहेत हा? कृष्णा, तू आपा संग कस काय आला? कशाला आलाय? आपाने आणलं वय. आपा कुठं पण नेतात तुला?
आपा कुठे?
आपा कुठे येत?
आपा कुठे?
अहो ते शाळेत आला आता.
कोण कृष्णा?
हा कृष्ण.
शाळेत ना कवाच आलाय तिकडं, घरी होता त्यो.
आता आला आता.
अहो घरी होता त्यो, दोन तास झालं घरी, मग इकडं आलाय तो फिरून फिरून.
मग काय माहित कुठं गेलता.
आपा कुठे आहेत?
कॉम्प्युटर कुठे?
आपा कुठं?
गाडी इथं, आपा इथं, मला काय माहिती आपा कुठे इथं.
आप्पा आत्ताच आला म्हणलं येतो माघारी. आवाज आलता घरात.
टू व्हीलर इथंच आहे.
काय माहित बाहेर आवाज आलता दुर्गा म्हणून
गेला चालत तिकडं.
गेलं का?
माघारी येतो.
उतार डुबीत चालते काय.
जायचंय का काढायचंय का?
काय ग, ह्याच्यासाठी आले का?
हा.
हा, तूने मेरे आंख में बोट काय को डाल्या? होय का पिवड्या, बोट काय को डाल्या?
आप मेरे गाल को वचक वचक कसं बेवड्या, इसलिए मैंने आंख में बोट डाला.
उठू नका अजिबात.
आता ह्या दोन्ही पैकी कुठला तरी बॉक्स आहे. आता आपल्याला न्यायचं हा पीसी तिकडल्या घरी, तिकडं करायचं आहे आता आपल्याला याचं एडिटिंग बिडिटिंग वगैरे याच्यावरती.
हा टीव्ही.
तर उचल हे सगळं सागर.
हा.
चला राधू, कृष्णा, चला त्या घरी जायचंय चला. तर चला मित्रांनो, कॉम्प्युटर वगैरे घेतलं या कॅबला बिबला सगळ्या घेतल्यात. आता निघालो आम्ही त्या घरी.
ह्याला ह्याला बघितलं का आपण तिकडं आपण घरी मोबाईल बघून देत नाही, त्याला आपण मोबाईल इथं बघायला दिलाय.
बघायला इथं देव दिलाय का फोन?
बघा त्याच्या हातात कोणाचा मोबाईल.
कृष्णा, मोबाईल कोणाचा आहे तुझ्या हातात? आपाचा मोबाईल ठेवून जातात का तुझ्यापाशी?
का?
इकडं कशाला दिलाय त्याला?
हा, तर वायरीचा केबलच मुतवीन तुला.
माघारी ये ना.
सारखाच मोबाईल बघतोय. काय काय खातो काय ते कलर सोड. आता बघा कॉम्प्युटर वगैरे घेतलंय, हे सगळे कॅबला बिबला आता घरामध्ये टाकायचं. आता चला सारखा. मित्रांनो, आपला सकाळी एपिसोड येतोय बिग बॉसचा, फक्त तुमच्यासाठी या युट्यूब चॅनलला. तर त्याचं तुम्हाला ट्रेलर दाखवतो, फक्त बघून घ्या.
पहा बिग बॉस मराठी सकाळी सव्वा दहा वाजता.
आणि ह्या राऊंड मध्ये हे बघ. तर अशा पद्धतीने जी पहिला तुम्ही ट्रेलर बघितला, फोटोमेशन वगैरे ॲनिमेशन, ते सगळं शंभूने बनवलेलं आहे. आता एपिसोडला आपण म्युझिक करूया आणि एपिसोड तुम्हाला उद्या बघायला भेटेल. आता काय दिवसभर मला इथंच बसून काम करायचे आहेत. आणि दुसरा पीस इथं जोडलेला आहे, तर या पीसीवरती सागर, शंभू वगैरे आता ॲनिमेशनची कामं, कटिंगची कामं वगैरे सगळे करतील. मित्रांनो, एडिटिंग करून करून वैताग आला आणि पुन्हा वेळ झालेली आहे जेवणाची. तुम्ही म्हणताल किती जेवतो, जेवत नाही. तीन तास झाले मी परत शूटच केलं नाही माझ्या फुटेजपासून आणि इथंच बसलोय. तर चला काहीतरी खातो पोटाला, नंतर येऊन एडिटिंग करतो. पण आज हा एपिसोड कंप्लीट करायचा आहे, कारण उद्या रविवार आहे आणि उद्या मला टाकायचाच आहे. महाराणी मस्त वेळ भेटला की झोपायचा. दुसऱ्यांच्या बाया बघ रील्स बनवतात मेकअप बिकअप करून साड्या बिड्या घालून. अयो देवा, म्हणे काय नवऱ्याचा ताप आहे बाया, जावा येईन तेव्हा कॅमेरा तोंडात घालून लगेच व्हिडिओ बनव व्हिडिओ बनव. पण काय करता मित्रांनो, हेच आपलं काम आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे करावंच लागणार आहे. माझा पण अवतार खराब झाला, चला फ्रेश होतो आणि जेवण करतो. पूजा उठ कशी जेवायला दे. पूजा उठ ना, जेवायला दे ना. पिहू पोरगी पण दोन चार शिव्या देत असेल मला. आणि माझं बाबू पूजेने काय जेवायला दिलं नाही, त्याच्यामुळे आम्ही बघा चायनीज आणलंय खायला. पण आमच्या आधी ही दोन खिलारी खोंड बसली खायला. अय का आम्हाला सागरने आणलं, तोच बसला बाजूला. शंभू आणगाड्या अजून एक वाटे आज सूप प्यायला.
वाट कशाला?
पिहू तुला कुठं नेऊ काय त्यात? चला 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 खायला चला.
हाण इथं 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 हाण, इथं इथं हाण हाण, टाक टाक टाक.
ए असं शिकवतोय हाणायला? हा कळतं तुला अक्कल बी काय का? पुरेला हाणायला शिकवतो का? आणि तुला पण कळतं असं हाणती का दादाला? काटे बिटी घ्यायची न नाही ग माझं बाबू, नाही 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 अरे माझं पिल्लू नाही नाही. अयो मित्रांनो, पाऊस आला रे, लय दिवसात पाऊस आला रे. वाव, गणपती बाप्पा गेले आणि पाऊस चालू झाला. हा लयच भारी वाटायला लागले. तर आता हे शेवटचा पाऊस म्हणायचं, एक दहा पंधरा दिवस पुन्हा पाऊसच नाही, आठ महिने पाऊसच नाही, बसा बॉम्बा मारेल. त्याच्यामुळं जोपर्यंत पाऊस पडतो तोपर्यंत आनंद घ्या. काय ग पिहू, काय गेले गाडी खाली?
इथं मांजर गेले पप्पा, बघा हो, गाडी खाली मांजर आहे का? अहो इथं पलीकडल्या टायर पाशी होतं बघा, मी आता बघितलं पप्पा. इकडे इकडून बघा, इकडून माया मागे या. इथं आहे का बघा? नाही होय.
इथं खाली वाकून बघा. नाही का इथं पण? बरं जाऊ द्या तिकडे, मरू द्या. चला मला उचलून चला घरी आपलं. हा, चला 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 घरी चला. पप्पा इकडे पण आलतं माझं. ही ही दादा आणि कृष्ण काहीतरी खेळतात, मला खेळायला घेत नाही बरं का पप्पा. खेळायला घ्यायला सांगा, नाहीतर यांची गाडी पंक्चर करत असते मी. पप्पा
हा बाबू,
ही गाडी आता बघा की कशी फास्ट चालते.
हा हा चला.
एवढं आता.
हा काय ग? हा नीट, व्हेरी गुड. <laughs> पिवडीला किती मजा वाटते. पिऊ तुला खेळायचं? जा बस, जा जा बस. ए कोणाच्या पोटचा रे तू हे आचारी? हा घाल तोंडा माझ्या डायरेक्ट. आणि काय आता तुला हे बनवायला सांगून चुकच केली बाबा.
हे करावं लागतंय मग काय.
हा करावं लागतंय. पलट पलट की तात्या.
हा शिजली का बघून द्या की.
हा पलटला का?
आता पलटायची म्हणल्यावर खाली जायची.
नाही सोड, नाही सोड सोड सोड, मी पलटतो.
हा हा हा
हा पलट सपक्या नाही तुटत, सोड.
तुटतंय तुटतंय. तुटल्या तुटणार की तुमच्याकडून.
तुटते तुटते तुटते, थांब थांब की थांब की मी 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 हा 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 धर तू, दोघं दोघं करू.
<laughs> मी तीच म्हणतोय तर त्यामुळे दोन दोन घेतलं होतं मी, पण नाही की होणार ती पलीकडे सारखा
रेडी टेक. थांब थांब थांब, काढू दे. आई घातली गुतला आता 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 गुतलं. थांब थांब थांब, आता आता इकडून इकडून. हा घाल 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 पलीकडनं घाल.
मी कोण
हा ठीक आहे, रेडी ऍक्शन. आईच्या गाव याने पिठलंच केलं पाहिजे, मॅगीचं पिठलंच केलं रे
मला पलट्या.
मॅगीचं पिठलंच केलं काय सागर?
बुर्जी बुर्जी
अरे एवढं जाड एवढं जाड करतात का पण? हा एवढं जाड असतं का तू?
अहो डोंगर झालं तरी मी पातळ केलंय.
अख्ख्या चार मॅगीचं एकच बनवलेलं का तीन अंडी टाकून? छोट्या छोट्या पोळ्या बनवायच्या तुला का त्याचं काय डोसाच करून टाक. पूजाला सांगितलं होतं काहीतरी बनव खायला, ती बसलीवर आम्ही हाताने बनवून खातोय. काय त्या बायकोचा उपयोग? आय तुझं होते का नाही? ला महिना झाला जेव्हा बघेल तेव्हा ल्यापटन सुईद्वाराच घेऊन बसलेली असती या. का उगा आपला टाइमपास लावलाय.
अरे दोन काय होय, काल अं, शिवलं नाही, परवा दिवशी शिवलं नाही, दोन दिवस झाले गॅप दिलाय आणि आता बसली दीड वाजता.
असं दीडला बसली वय.
मग आता तिकून चार दोर तिकून चार दोर.
कटाळा बिटाळा कसं काय येत नाही ग?
कटाळा आता शिव एकदा शिवायला लागलो नाही कटाळा.
अगं अगं ह्याच ही बघ मुंग्या आळ्या बिळ्या लागल्या आणि कसं दिसतंय हे. आणि एवढं तुला धाग टोचवायला बोळ पाडाय किती कटाळा कसा काय आलं नाही का तुला?
अरे लॅपटॉप शिवायला त्याला कशाला कटाळा या.
ऑर्डर घेते का सांगू का मित्रांनो? कोणाला लेपाटे शिवायचे असेल तर सांगा, आमच्या मस्त शिवून देते या.
आधी फोटो काढून पाठव त्यांना.
ठीक आहे, एक फोटो लय भारी शिवते लेपाटा घरगुती.
हा. घरगुती.
ठीक आहे, आता मस्त दोन तासात लेपाटा बाजूला निघतोय. तू आठ दिवस झाला बसले.
आर अरे मिशनीचं लॅपट टिकत नाही, दोन तीन दोन्ही झाली दोर तुटते त्याचं.
Very good.
हा, आणि ही दो लेपट किती आपट, याचा अजिबात एक सुद्धा दोरा तुटणार नाही.
अगं टेक्नॉलॉजी लय पुढे I, टेक्नॉलॉजी लय पुढे गेली म्हणलं.
लेपट फाटत. हा. नाही, लेपाटी ते पांघरून फाटन पण दोरा तुटत नाही.
हम्म? असं का?
हा.
म्हणजे एवढी गॅरंटी का?
मग तुझ्या जन्माचा अजून लेपाट घरी आहे, जा दाखव तुला फाटलेलं लेपाट.
अयो असं असं तांब्या होता ते कुठे माझ्या जन्माचा तो कुरगुडा केलेला तांब्या,
तुझ्या जन्माचा तांब्या, ते तांब्या हाय वाटतं घर बादली नाही, तांब्या हाय.
बादली तांब्या लय काय काय असं तांब्या तांब्या तीच ना.
हं. त्याचं कडू दुमाटलेलं.
हम्म. अशी कुठली वस्तू आहे का मित्रांनो तुमच्या जन्माच्या अगोदरची आहे की घरातलं तांब्या पितळ काय गाडी वगैरे? माझी तर आहे बाबा, बऱ्याच वस्तू आहेत आईने ठेवल्या. आता तुमच्या असेल तर कमेंट करून सांगा नक्की. पिहू तुला कुठे नेहू? गाडीवर बसलं माझं बाबू.
नाचा उभा राहून उठा.
हम्म, उभा राहून नाचते का डोल लावून नाचते आता?
नाचू ती मगाशी नाच, मगाशी नाचली ती उभं राहून.
अगं ती पलीकडे कलांडली पडली काय आहे तू पण लगेच बोलते नाचन बिचन. पिवड्या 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 नको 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 भाऊ, चल खांद्या बस माझ्या, चल चल खांद्या बस, चल चल लवकर, चल लवकर, चल लवकर. तुझे पोरगे बघते गोड्याची या इकडं कलांडली तर हायच नाही तोंडा विंडा आपटायची ग इकडं आहे.
मग बघते.
कशी नाही नाही म्हणती, थोडा तोल गेला तर नाही जायची.
पण ती तिकडे जातच नाही, इकडे आली.
कशी जात ना नाही गेलीच चुकून तर काय करायचं?
ए तसं उड्या मार नको.
हा तिला कळतं का तसं उड्या मारू का असं मारू का? चल बाबू खाली चल, चल धर धर हिला, चला.
तर गाडी उचल म्हणते. नको बाबू लोकांची गाडी.
झालं का जेवण पूजा?
नाही होत आहे.
थोड्याच कर भाकऱ्या, पोट माझं एकतर लय टाम झालंय. शंभूने काय ती दुपारी केली ते मॅगी.
किती मॅगी शिजवली हो बा.
अगं त्याला कळत का एकच पोळी बनव म्हणलं, त्याने अख्खं शिजवून टाकलं. आणि तुला शिजवू नको, ही शेंगल्या शिजू नको, मिठाची लय मिठाची कर तिखट करू नको.
काय
मला जास्त भूक नाही, पोट फुगलंय, मी झोपणार आहे आता.
जेवत नाही?
नाही लय जेवणार, तू भाकरी करू नको लय.
मी दोनच करणार आहे, तुम्हाला एक करायचं.
हां ठीक आहे चल. शेवटी जेवण केलंच नाही मित्रांनो, तसंच झोपलो. तर चला सर्वांना इथंच गुड नाईट.